नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सुक्की भाजी आणि पातळ भाजीसाठी खास एक जुन्या पद्धतीचा किंवा पारंपरिक पद्धतीचा मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. आता प्रत्येक वेळेस आपण बाहेरचे बाजारचे मसाले वापरतो, पण ह्या पद्धतीचा घरातला मसाला तुम्ही एकदा भाज्यांमध्ये घालून बघा, भाज्या अतिशय सुंदर होतात. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी मसाला बनवण्यासाठी काय काय घेतलेलं आहे ते बघूया. तर इथे मी एक वाटी काळे तीळ घेतलेले आहे, म्हणजेच कारळे घेतलेले आहे, स्वच्छ निवडून घेतलेले आहे. त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे आणि पाव वाटी इथे सोललेला लसूण घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मसाला भाजण्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आणि यामध्ये घालायचे आहे आपल्याला तीळ. आता हे तीळ आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहे. आता काही ठिकाणी काळे तीळ बोललं जातं, काही ठिकाणी कारळे बोललं जातं, काही ठिकाणी सोरटे बोललं जातं. तुमच्या तिकडे काय बोललं जातं हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता हे आपण मंद गॅसवर खमंग असे चटचट उडेपर्यंत भाजून घेऊया. अतिशय वेगळ्या पद्धतीचा आणि वेगळ्या चवीचा हा मसाला आहे. एकदा तुम्ही बनवलं ना तर याचीच तुम्हाला सवय लागेल, एवढा हा टेस्टी मसाला होतो. आता बऱ्याच जणांना माहीत नसतं, फक्त ही कारळ्याची चटणीच बनवली जाते, पण कारळे हे पातळ भाजीमध्ये, सुक्या भाजीमध्ये अतिशय सुंदर लागतात. माझी आई, आजी असाच मसाला बनवायची आणि नेहमी भाज्यांमध्ये वापरायची. बाजरीच्या भाकरीबरोबर असं मसाल्याच्या पातळ भाज्या जर केल्या अतिशय सुंदर लागतात. तर बघा, आपण खमंग अशी हे तीळ भाजून घेऊ. तर इथे कारळे भाजलेले आहे आणि चटचट उडायला लागलेले आहे. आता आपण हे एका ताटामध्ये काढून थंड करून घेऊ. आता त्याच पॅनमध्ये घालायचे आहे आपल्याला शेंगदाणे. शेंगदाणेसुद्धा मंद गॅसवर आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहे. तर इथे शेंगदाणेसुद्धा खमंग भाजलेले आहे, काढून घेऊ. त्यानंतर आपल्याला भाजायचं आहे लसूण. अगदी 1 ते 2 मिनिटे फक्त आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता इथे लसूणसुद्धा भाजून झालेला आहे, हा सुद्धा आपण काढून घेऊ. आता गॅस बंद करायचा आणि त्यानंतर घालायची आहे आपल्याला 10 ते 15 कढीपत्त्याची पाने. फक्त आपल्याला ही गरम करून घ्यायची आहे, म्हणजे छान अशी कुरकुरीत होतील. तर इथे कढीपत्तासुद्धा छान असा भाजला गेलेला आहे आणि कुरकुरीत झालेला आहे. आता हा सुद्धा आपण काढून घेऊ. आता हे साहित्य आपण सगळं भाजून घेतलेलं ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. शेंगदाणे, लसूण, कढीपत्ता आणि तीळ पूर्ण आपल्याला गारच करून घ्यायचं आहे. गरम असताना हे बारीक करायचं नाही.
आता इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपण हे सगळं घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करून थोडंसं जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने आपण जाडसर हे फिरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहे. तर इथे बघा, चवीपुरतं मीठ, त्यानंतर 4 चमचे कांदा लसूण मसाला. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट घालायचं आहे. पाव चमचा हळद, 2 चमचे इथे मी मिरची पावडर घेतलेली आहे आणि त्यानंतर घालायचं आहे आपल्याला इथे अगदी थोडासा हिंग आणि 1 चमचा जिरं. आता हे सगळं पुन्हा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं एकजीव होईल. पण सगळे मसाले घातल्यानंतर मिक्सरला बारीक असं फिरवून घेतलेलं आणि इथे छान असा मसाला तयार झालेला आहे. आता एका डिशमध्ये आपण काढून घेऊ. आता घरात जर भाजीला काही नसेल आणि भाजीच जर नसेल तर काय करायचं, थोडासा हा मसाला घ्यायचा, चटणी म्हणून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. थोडासा घ्यायचा, त्यावर शेंगदाण्याचं कच्चं तेल घालायचं आणि बाजरीची भाकरी चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा डाळ भात असेल त्याबरोबर सुद्धा तुम्ही तोंडी लावू शकता. अतिशय सुंदर लागतो. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही हा माझ्या पद्धतीने हाताखालच्या साहित्यामध्ये सुक्की भाजी आणि पातळ भाजीचा मसाला जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.